आज मी मस्त अशी भरपूर औषधी गुणधर्म असलेली टाकळ्याची रानभाजी तयार करणार आहे. ही भाजी सहज उपलब्ध होते, मार्केटला वगैरे सहज मिळते आणि ही भाजी सीजनल आहे, त्याच्यामुळे ही खाल्ली पाहिजे. जरी ती थोडीशी अशी करवट लागली, पण जरी ह्या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी टाकळ्याची तयार केली तर नक्की सगळे आवडीने खातील, एवढी ही चविष्ट भाजी होते. आणि भाजी जर आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पावसाळ्याच्या सुरुवातीला अनेक प्रकारच्या रानभाज्या रानामध्ये सापडतात. त्यातील एक भाजी म्हणजे टाकळ्याची, आणि ती भरपूर औषधी गुणधर्म आहे त्या टाकळ्याच्या भाजीमध्ये. आणि जी रानात भाजी सापडते ती अगदी स्वच्छ असते. स्वच्छ जागेवरून जर भाजी आणली तुम्ही तर ती भाजी खूप छान टाकळ्याची होते. जरी टाकळ्याची भाजी अशी काढताना उग्र वास येत असेल तरीसुद्धा मी ज्या पद्धतीने तयार करणार आहे त्या पद्धतीने जर तयार केली तर अगदी खूप चवीने खाल, तुम्हाला वाससुद्धा येणार नाही त्या भाजीला उग्र, एवढी खूप छान अशी भाजी होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे टाकळ्याची भाजी घेतलेली आहे. ही रानभाजी आहे, पावसाळ्याच्याच सीझनला येते आणि ही सीझनल भाजी आहे अशी टाकळ्याची. याला टाकळा म्हणतात, काही भागामध्ये वेगळंसुद्धा नाव असेल. आणि ह्या भाजीमध्ये एवढे औषधी गुणधर्म आहेत, पण हे कुठेही उगवून येतात. आपल्या आजूबाजूच्या परिसरातसुद्धा हे टाकळा आहे, तो उगवतो पावसाळ्याच्या सुरुवातीला. आपण ते गवत म्हणून सगळं काढून फेकून देतो, पण ह्याच्यामध्ये एवढे गुणधर्म आहेत. हार्टलासुद्धा अतिशय उपयुक्त आहे, कोलेस्ट्रॉल कमी करतं, लिव्हरसाठी अनेक ह्याच्यात प्रोटीन्स आहेत, अशी भरपूर ह्या भाजीमध्ये विटॅमिन्स आहेत. तर ह्या टाकळ्याची आता भाजी तयार करणार आहे. तर हा टाकळा आहे तो पहिल्यांदा ही भाजी आहे ती साफ करून घ्यायची. ही पानं पानं आहेत ती फक्त काढून घ्यायची आहेत, अशी ही अशी पानं काढून घ्यायची फक्त. तर भाजी आहे ती पहिल्यांदा सगळी साफ करून घेते. टाकळ्याची भाजी आहे ती साफ करून स्वच्छ पाण्यामध्ये दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण का माती वगैरे असते म्हणून एक दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायची. आणि मी नेहमी प्रत्येक पालेभाजी जेव्हा करते तेव्हा सग सांगते की पालेभाजी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. मोठ्या भांड्यामध्ये किंवा एका बालदीमध्ये भरपूर पाणी घ्यायचं आणि मग जरा पाच मिनटं ती भाजी ठेवून द्यायची. मग सगळी माती वगैरे असेल ती खाली बसते आणि अशी स्वच्छ सगळी ही भाजी धुवून घेतलेली आहे टाकळ्याची. आता एकदम बारीक करून घ्यायची आहे. पालेभाजी जेवढी बारीक कापाल तेवढी त्याला चव छान लागते. आता कापून घेते. एकदम भाजी आहे ती बारीक कापून घेते.
टाकळ्याची भाजी बारीक करून घेतलेली आहे. तर इथे कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा. ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, थोडंसं आलं आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या. आता भाजी तयार करून घेते. इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल आता गरम झालं आहे. चिमूटभर हिंग घालून घेणार आहे, अर्धा चमचा जिरं आणि कांदा घालून घ्यायचा, आलं लसण, हिरवी मिरची, जेवढी भाजीचं प्रमाण असेल त्यानुसार मिरची घ्यायची आहे. कांदा आहे तो मऊसर होईपर्यंत जरा परतून घ्यायचा. अर्धा चमचा हळद. तर कांदा आहे तो मऊसर झालेला आहे तेलामध्ये, तर भाजी घालून घ्यायची. ही टाकळ्याची भाजी आहे ती पटकन होते तयार, फक्त साफ करायला जरा वेळ जातो, पण अगोदर जर साफ करून फ्रीजमध्ये ठेवलीत तर पटकन भाजी तयार होईल. आता गॅसचा फ्लेम स्लो करायचा आणि लगेचच ह्याच्यामध्ये मी खोबरं घालून घेणार आहे. जितकी भाजीचं प्रमाण असेल तेवढं खोबरं घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर इथे अर्धा वाटी मी खोबरं घेतलेलं आहे आणि एकदम बारीक किसून घ्यायचं आहे खोबरं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मी सुरुवातीला लगेचच घालून घेणार आहे आणि मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं, कारण का पालेभाजी तयार झाली की नंतर मग कमी होते, म्हणून अगोदरच मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आता फक्त एक मिनिटच मी झाकण ठेवून देणार आहे. फक्त भाजीमध्ये वाफ कोंडली पाहिजे, नंतर मग झाकण काढूनच भाजी तयार करून घेणार आहे. आता झाकण काढून बघणार आहे. मस्तपैकी वाफ कोंडलेली आहे. आता मी झाकण ठेवणार नाही, अशीच भाजी तयार करणार आहे. भाजी ओलसर झालेली आहे आणि छान झालेली आहे आणि चविष्टसुद्धा ही भाजी लागते. जरी ही टाकळ्याची असेल आणि थोडासा उग्र वास येत असेल तरीसुद्धा ह्या पद्धतीने जर तयार केली तर नक्की सगळे आवडीने खातील, एवढी छान भाजी होते तयार. आणि गॅसचा फ्लेम स्लो करून आता भाजी तयार करून घेणार आहे. भाजी आहे ती तयार होतच आलेली आहे. तर वरून चिमूटभर काळी मिरी पावडर घालणार आहे. काळी मिरी पावडरचा वास छान येतो आणि थोडासा भाजीला टेस्टसुद्धा काळी मिरीची वेगळी येते जरा छान.
तर टाकळ्याची भाजी तयार झालेली आहे. भरपूर औषधी गुणधर्म असलेली टाकळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. फायबर प्रोटीनयुक्त भरपूर औषधी गुणधर्म असलेली टाकळ्याची रानभाजी तयार झालेली आहे. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.